काठमांडूमधल्या माओवाद्यांच्या बैठकीची माहिती स्पष्ट. महाराष्ट्रात महायुतीचा विजय झाल्यास सरकारविरोधी वातावरण कसं तयार करायचं यावर बैठक आणि मंथन झाल्याची माहिती. कल्याणमध्ये मराठी कुटुंबाला मारहाण करणाऱ्या शुक्लाच्या गाडीवरील बेकायदा अंबर दिव्यासाठी दंड, गाडीसह दिवाही जप्त. शरद पवार आज बीड आणि परभणी दौरा करणार. बीडमधील सरपंचाच्या कुटुंबांना तसंच परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबालाही भेट देणार. बीडमधील सरपंच प्रकरणावरून जितेंद्र आव्हाड यांचा मुंडेंवर हल्लाबोल, तर चौकशी करा, दूध का दूध पानी का पानी होऊ दे, मुंडे यांचं उत्तर. नागपूरच्या सीताबर्डी परिसरामध्ये सुधीर मुनगंटीवार यांच्यासाठी बॅनरबाजी. सात वेळा आमदार होऊनही मंत्रिपद नाकारल्यानं कार्यकर्त्यांमध्ये रोष. भाजपा आमदार आणि जिल्हाध्यक्षांची आज नागपूरमध्ये बैठक, खातेवाटपावर चर्चा होण्याची शक्यता. अधिवेशनानंतर खातेवाटपाची शक्यता, नाराजी नाट्य उफाळून येऊ नये यासाठी महायुतीची खबरदारी. विधिमंडळ अधिवेशनामध्ये गुरुवारपर्यंत पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटींपर्यंतच्या पुरवण्या मंजूर. परभणी घटनेच्या निषेधार्थ आज जालना जिल्हा बंदची हाक, दखल न घेतल्यास आंदोलन तीव्र होण्याची शक्यता. संजय राऊत यांच्या घराची रेकी करणारे खाजगी कंपनीचे कर्मचारी असल्याचं पोलिसांची माहिती. मोबाईल कंपनीच्या नेटवर्कसाठी फोटो घेतल्याचं झालं स्पष्ट.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.